तुम्ही जाता मोर निघून शेना. काय असेल ते मला ऐकावं लागतं. गरिबी का आहे हे मला माहिती आहे. तुम्हाला नाही कळणार किती जर सांगितलं आणि बोललं तर.
ओ, कुठे गेली बाय माई? सकाळपासून काम करून वैताग आलाय लोक. सकाळी हिनं बी घेतलं रानात खांदून माझ्या कुंड. लोकांचे चार पैसे कमवायचं. आता घरात काय हिनं ठेवलंय का नाही खाय कोण असतो. लागा, किती कालवून ठेवलंय माझ्याकरता. अरे देवा, आता ही मी खाव का लेकर शाळेत येतील त्यांना ठेव. काय डोकं चाललं नाही. कुठपर्यंत पळतोय तिथपर्यंत पळ म्हणजे काम झालंय माझं. आता बायकोला बी पीठ असून भाकरी करू वाटल्या नाही ते. आता 5 वाजत आल्या, लेकर आता शाळेत येतील अजून थोड्या टायमाने. सकाळपासून उपाशी कामाला गेलेलो. काय करून काय नाही. बाया बी कुठे गेली आपण ठाऊक. कचेळीला गावा ठेवत आणाय. आकडे तर नुसती तिळतिळ तिळतिळ करायला लागली सकाळपासून. पाणी फुकट पोटात अन्नाचा घास नाही, निसता तोंडाला फेसायची बारी आहे. आता कुठे गेली बाय मा का माहिती. भूक तर लई जोरात लागली आहे. काय नाही बघतो जरा. अय्या. एक तर कंबर साथ ना. मुक्ती कुठशी हाय?
आला काय तुम्ही व?
आलो की. कुठे गेली होती?
खाली गेलती शाळेसनी आणायला.
अग, भाकरी तुकडा का केला नाही? काय खायचं काय सांग बर.
अहो.
कारण ती एक भडभर कालवण ठेवलंय ना अर्धी भाकर ठेवली आहे. आता म्या खायची का लेकरासनी ठेवायची?
अहो, घरात काहीच नाही होतं तेवढं मी तिथे असंच ठेवले, पोरं आल्यावर खातील म्हणून शिना. घरात काय नाही, मी तर काय करू सांगा.
मग सकाळी तुला तोंड फिंड होतं का नव्हतं सांगायला? काय नाही म्हणजे नेमकं घरात काय नाही? भाकरी कराय पीठ नाही का कालवण कराय काय माळवण आहे का ती वांग बटाटन आहे?
अहो, काहीच नाही घरात. तुम्हाला कसं सांगू म्हणून मला सांगितलं नाही. तुम्हाला सकाळी कामाला पण जायचं होतं आणि उशीर पण झालता आणि आधीच तुम्ही टेन्शन मध्ये होता, अजून कुठं टेन्शन देऊ म्हणलं तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही. पीठ पण नाही, चटणीवर भाकर खाल्ली असती म्हणायला.
बर बघ आता या टायमापुरतं कुणा कोण तर आण आणि सांच्याला ती दळायला दळून आणू. आणि तुला 6000 वेळा सांगतोय की ग, संपायच्या आधी सांगत जा.
लोक उसणं पासणं देत नसते ती. लोक या दारात जायचं म्हणल्यावर कसं?
मका पण नाही. तुम्ही दळाय दे म्हणताय, आता दळाय काय नीट करून देऊ दळण सांगा. कुठपर्यंत तुम्हाला सांगू? मला पण आवडलंय, वाईट वाटतं. एकतर कामधंदा नाही ती कुठं, आपदा पहिलीच आपली उठली या. तुम्ही कसं कसं करताय कसं नाही सगळं माहिती आहे. कुठपर्यंत तुम्ही तर आव टेन्शन घ्यायचं, म्हणून मी काय बोलले नाही बघा. काय करू हो? माझ्याकडनं तर काय चुकलं? मी गप बसली, माझी जीभ रेटली नाही सकाळी तुम्हाला सांगायला, म्हणून मी गप बसली बघा.
अगं सांगायचं असतं, गेलतो तिथनं आणली असती उच फिचल काय तर. उचल आणून ज्वारी बाजरी काय तर आणलं असतं, गहू आणलं असतं. आपण एक उपाशी राहू, पण लेकरांना कसं उपाशी ठेवायचं?
तुम्हाला म्हणलं की आता वा जाऊन शिना कुणाकडे तर उसणं पासणं करते, आणते पीठ, त्याच्यात चार भाकरी करून शिना देते.
काय तुला जा म्हणायचं बी अवघड आहे, नको म्हणायचं बी अवघड आहे.
राहून द्या, मी पीठ आणते आणि एवढ्या पिठाची आपली भाकरी आता एवढं देते का नाही पण माहिती नाही, पण एवढं भगुलं घेऊन जाते, एवढ्या भगुल्यात तिनं जर पीठ दिलं तर आणते, नाहीतर मग शेवटी बघू करता करविता परमेश्वर काय करत ते ती करत, ती कोणाला उपाशी झोपू देत नाही. मग आपल्याला ना आपल्या लेकरासनी कशाला उपाशी झोपू देत? बघती देते का नाही. आणलं पीठ. होय हो.
बोल की.
ह्या बाई पीठ आणलं या, तिच्यात पण पीठ नव्हतं, मी दुसरीकडं पीठ आणलंय. तर लेकरासनी काय आधी लेकरासनी जीव घालू, परत आपण मागणं दोघं जीव. त्यांना काय खायचं ते लेकरासनी खाऊ द्या, परत आपण मागणं जीव. कसं आहे, आपली गरिबी अशीच राहणार आहे, आपलं हाल असंच राहणार आहे. पण आपले जे हाल आहेत ते आपल्या लेकरांचं नाही तर.
बरं आता येतेली लेकरं, पटाक करणं घिबर करायला कर त्यांना दोन भाकरी, त्याला चटणी नाही ती कालवण घासभर खातेली.
पण अहो कुठपर्यंत असं दिवस आपण काढायचं? लोक मागाय गेल्यावर पण नीट बोलत नाही ती व. तुमची आपदा कायमची जाय म्हणते ती, घालून पडून बोलते ती, टुचून बोलते ती. नाही मला पण ऐकू वाटत व. वाईट वाटतंय की आपल्या वाट्याला असं काय येतंय? आपण कष्ट करतो एवढं, गुरावणी काम करून शिना दोन वेळचं अंदिकन आपण आपल्याकडं लेकरासनी जात नसेल तर आपलं जीवन कसलं? नाही, कुठपर्यंत हे असं सोसायचं?
बरं आता रडत बसू नको, तू कर पाटाक करणं बाया भाकरी. लेकर येतेली, लेकर आलेले म्हणतेली वाढ जेवायला, काय वाढती त्यांना?
आज एक आणलंय उसनं.
उद्या काय तर करतो. तू सकाळी जर म्हणली असती ना तर मुकदमा कुंड ही उच पिचल घेतली असती. येताना आणला असता मालटाल, पोराने आणला असतं सांच्याला दळून. उद्यापासून तेवढं 4 दिवस खाया झालं असतं का नाही?
तुमचं सगळं खरं आहे व. पण तुम्ही विचार करा की आपण ह्या जीवनासंग किती लढतोय, किती कष्ट करतोय, गुरावानी लोकांचं काम करतोय, तरीही आपल्या वाट्याला असलं येतंय. आपण एवढं वाईट कुणाचं केलंय की देव आपल्याला एवढी मोठी शिक्षा देतोय या. तीच कळेना.
अगं, वाईट आपण कुणाचंच केलं नाही, पण जी जीवन आहे ती जगावंच लागतं. देवानं आपल्या नशिबात काय लिहिलंय आपल्याला तर काय माहित आहे का? का हाय जी दुःख आहे त्यातनं आपल्याला जावंच लागणार आहे. हार मानून आणि खचून असं चालतं का?
खचली हो मी पण, पूर्ण खचून गेली मी पण. नाही वा बोललेलं ऐक.
अगं, आता लगेच हार मानायला लागली. आज एक चार दिवस वाईट आहेत, उद्या दिवस येईल की चांगला, बघू उद्याच उद्या.
ती दिवस कधी यायचा याचीच वाट बघते मी पण. पण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ऐकाय नसता माग, तुम्ही जाता मोर निघून शेना. काय असेल ते मला ऐकावं लागतं. गरिबी का आहे हे मला माहिती आहे, तुम्हाला नाही कळणार किती जर सांगितलं आणि बोललं तर.
असल तसं खायचं, पण हिमतीनं राहायचं, हिमतीनं जगाय शिकायचं. दोन लेकरं आहे ती त्यांना शिकवायचं, त्यांच्या पायावर उभा करायचं, त्यांचं भवितव्य घडवायचं. आपल्याला एक वेळ पोटाला नागा आणि भेटू नये, उपाशी राहू, पण त्यांच्याकरता कुठं कमी पडायचं नाही. डोळ्यात बघून कळलं पाहिजे आपल्या लेकराला काय पाहिजे. हे फक्त बापाचं आणि आईचं जातड ओळखू शकतं, बाकी कुणाला नाही कळणार. आपली लेकरं आपल्या डोळ्यात बघून त्यांना जर भूक लागली तर तोंडातनं शब्द काढत नाही ते की आहे मला भूक लागली. तर आपल्या आई बापाची परिस्थिती अशी आहे म्हणून दिवस बदलत्याल, फक्त कट काढायचा. तर जाऊ द्या मित्रांनो, आमची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा.
आणि रेल प्रत्येका जीवनात घडणारी घटना ही आम्ही एक तुम्हाला दाखवली.
आमच्या संग घडली या.
आम्ही यातनं गेलो या, आमची बी पहिली गरिबी होती.